आष्टोणा येथे श्री संत ज्ञानेश्वर माऊली ग्रंथ मिरवणुकीचे आयोजन. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात संजीवन समाधी सोहळा साजरा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यातील आष्टोणा हे गाव वारकरी संप्रदायाचे गाव म्हणून ओळखले जात असून वारकरी संप्रदायाचा प्रत्येक कार्यक्रम, उत्सव मोठ्या आनंदाने, उत्साहाने येथे साजरे केला जातात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त ज्ञानेश्वरी ग्रंथाचे परायण, काकडा भजन व हरिपाठ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारपासून सुरू झालेला हा उत्सव दररोज सकाळी पाच ते सहा काकडा भजन, सहा ते आठ ज्ञानेश्वरी पारायण, दररोज सायंकाळी सहा ते आठ हरिपाठ, रात्री आठ ते दहा ज्ञानेश्वरी पारायण असा नित्यनियमाने दररोज मोठ्या उत्साहात सुरू झालेला हा कार्यक्रम दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी सकाळी पाच ते सहा व काकडा भजन सहा ते नऊ ज्ञानेश्वरी पारायणची सांगता करण्यात आली. तसेच त्यानंतर लगेचच नऊ ते बारा वाजता काल्याचे भजन करण्यात आले. सायंकाळी पाच वाजता श्री संत ज्ञानेश्वर माऊली ग्रंथाची प्रदक्षिणा संपूर्ण गावात वारकरी भजन मंडळ आष्टोणा यांच्या पुढाकाराने हरिपाठ भजनासह मोठ्या उत्साहात मिरवणूक काढून साजरी करण्यात आली. तसेच गावातील महिला भजन मंडळ सुद्धा या उत्साहात मिरवणुकीत सामील झाले होते. मिरवणूक संपल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा गावकऱ्यांनी लाभ घेतला. या संपूर्ण कार्यक्रमाचे विनेकरी दरवर्षीप्रमाणे यंदाही हरिभजन परायण भूपेश महाराज काकडे तसेच संपूर्ण कार्यक्रमाचे मृदुंगवादक हरिभजन परायण अमर महाराज ठाकरे हे होते. सोबतच गायनाची साथसंगत हरिभजन परायण अमोल महाराज देठे आणि हरिभजन परायण आकाश महाराज वैद्य यांनी पार पाडली. तसेच हा सर्व कार्यक्रम वारकरी भजन मंडळ आष्टोणा यांच्या पुढाकाराने, सहकार्याने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी घेतलेल्या तिथीला गावात ज्ञानेश्वरी पारायण करण्याचा वर्षानुवर्ष सुरू असलेला हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यामध्ये अद्याप खंड पडू दिला नाही. भविष्यात सुद्धा हा कार्यक्रम असाच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येईल असं डॉक्टर सुरेश वामन डॉक्टर सुरेश वामनराव महाजन, वारकरी संप्रदाय आष्टोणा यांनी यावेळी सांगितलं. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.